नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका सध्या झाल्या, नवीन सरकारही अस्तित्वात आलं, मंत्रिमंडळही स्थापन झालं. आता जी चर्चा आहे ती पालकमंत्री पदाची. या पदासाठी सर्वांमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. आपल्याला संबंधित जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी मुळात भारतीय राज्यघटनेत कोणत्याही पालकमंत्री पदाची तरतूद नाही. हे पद सुरुवातीला महाराष्ट्रातच अस्तित्वात आलं, त्यावेळी त्याला जिल्हा प्रभारी मंत्री असं म्हणलं जायचं. भारताच्या इतिहासामध्ये 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती फार महत्वाची आहे. ह्या घटना दुरुस्तीनं स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष अधिकार उपलब्ध करून दिले आणि याच्याच माध्यमातून जिल्हा नियोजन समिती स्थापन झाली. ह्या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष संबंधित पालकमंत्री असतात. या समितीच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये कसा विकास करायचा आहे, निधीचं वाटप कशा पद्धतीनं करायचं आहे, हे काम होतच असतं. यासाठी हे पद फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर संबंधित व्यक्ती अथवा तो पक्ष आपल्या जिल्ह्याच्या राजकारणावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, आपलं अस्तित्व वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यातून वेळोवेळी हेवेदावे होत असतात, वादविवाद होत असतात आणि ही चर्चा सबंध देशभर होत असते, राज्यभर होत असते. अशाच प्रकारच्या माहितीसाठी इन्फिनिटीचं पेज नक्की लाईक करा. धन्यवाद.